तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग वेळ न वाया घालवता सुरू करतो आजच्या या व्हिडिओला. बघा, 1 सप्टेंबरपासून तुमच्या खिशावर थेट परिणाम होणार आहे. GST, LPG आणि चांदीच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. आता आता नवीन नियम कोणते आहेत ते आपण समोर पाहणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल की कोणकोणत्या नियमांमध्ये बदल होणार आहे. जे तुमचं डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, गॅस सिलेंडर आहे, राशन आहे, पेट्रोल डिझेल आहे, अशा सर्व अनेक ज्या वस्तू आहे, अनेक ज्या हे आहेत आपल्या योजना, त्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या. आता जो आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. म्हणजे 1 सप्टेंबरपासून कोणते मोठे बदल होणार आहेत ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, 1 सप्टेंबरपासून तुमच्या खिशावर थेट परिणाम, GST, LPG आणि चांदीच्या नियमांमध्ये मोठे बदल. आता आपण पाहूया नवीन मोठे बदल. 1 सप्टेंबर 2025पासून तुमच्या रोजच्या खर्चाच्या आणि पैशांशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. तर पाहूया आपण. बघा, आता प्रत्येक महिन्याला पहिल्या तारखेला देशभरात अनेक मोठे बदल होत असतात. 1 सप्टेंबर 2025पासून तुमच्या रोजच्या खर्चाची आणि पैशाशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. यातील सर्वात मोठा बदल GST प्रणालीशी संबंधित आहे. याशिवाय बघा, 1 सप्टेंबरपासून काही इतरही मोठे बदल होणार आहेत. तुम्ही चांदीची खरेदी करण्याचा विचार करत असाल तर SBIकडे क्रेडिट कार्ड वापरत असाल किंवा स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर खरेदी करत असाल तर या बदलांचा परिणाम थेट तुमच्या खिशावरती होणार आहे. तर बघा, आता GSTमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यात GST, Good and Service Tax सुधारणांच्या दृष्टीने मोठे बदल होतील. GST परिषदेची 56वी बैठक 3 आणि 4 सप्टेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथे होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार टॅक्स स्लॅबमध्ये बदल होऊ शकते. सध्याच्या चार टॅक्स स्लॅबऐवजी आता फक्त दोन स्लॅब, 5% आणि 12% असू शकतात. यामुळे सामान्य माणसाला थेट फायदा होईल आणि टॅक्स भरणे सोपे होईल. यामुळे रोजच्या वापरातील ज्या अनेक गोष्टी आहेत त्या स्वस्त होऊ शकतात. त्याच्यानंतर बघूया आता 1 सप्टेंबरपासून बघा, चांदीविषयी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 1 सप्टेंबरपासून चांदीवर हॉलमार्किंग लागू होऊ शकते. याचा अर्थ ग्राहक चांदीची शुद्धता आणि गुणवत्ता सहज ओळखू शकतील. यामुळे चांदीमध्ये गुंतवणूक आणि दागिने खरेदी करण्यामागे आता अधिक पारदर्शकता येईल. हे बदल चांदीच्या बाजारपेठेला अधिक विश्वासार्ह बनवतील आणि किमतीवरही परिणाम होऊ शकते. त्याच्यानंतर बघूया आता LPG सिलेंडरच्या किमतीत मोठा बदल होणार आहे. बघा, प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला LPG सिलेंडरची किंमत बदलत असते. 1 सप्टेंबरपासून बघा, 1 सप्टेंबर रोजी घरगुती गॅस आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर आहेत ते तेल कंपन्यांनुसार निश्चित केले जातील. जर किमती वाढल्या तर स्वयंपाकाचे बजेट थोडे वाढेल, जर कमी झाले तर सामान्य जनतेला दिलासा मिळणार आहे. आता त्याच्यानंतर बघूया SBI credit कार्डचे नियम. बघा, SBI कार्डचे नियम बदलणार. तुमच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचे lifestyle home centre SBI card किंवा त्याचे सिलेक्ट व्हर्जन असल्यास तुमच्यासाठी ही एक महत्त्वाची आता बातमी आहे. बघा, 1 सप्टेंबरपासून डिजिटल गेमिंग आणि सरकारी पोर्टलवर केलेल्या पेमेंटवर तुम्हाला आता रिवॉर्ड पॉईंट मिळणार नाहीत. या व्यतिरिक्त बिल पेमेंट, इंधन खरेदी किंवा ऑनलाईन शॉपिंगवरील शुल्क वाढू शकते. ॲटो डेबिट फेल झाल्यास 2% दंड आणि आंतरराष्ट्रीय व्यवहारांवर अतिरिक्त शुल्क देखील लागू शकते. त्याच्यानंतर बघूया प्रधानमंत्री, बघा, पंतप्रधान जनधन PM Jan Dhan खातेधारकांसाठी KYC आवश्यक आहे. RBIने RBI कळवले की पंतप्रधान जनधन योजनेच्या खातेधारकांना 30 सप्टेंबरपासून म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत पुन्हा KYC करावे लागेल. सार्वजनिक बँकांद्वारे पंचायत स्तरावर शिबिरे आयोजित केले जात आहेत. बघा, या प्रक्रियेत वैयक्तिक आणि पत्त्याची माहिती, पर्सनल ॲड्रेस डिटेल्स अपडेट केली जाईल. यामुळे खात्यांचा रेकॉर्ड नेहमी अचूक राहील. तुम्ही या स्क्रीनवरती माहिती बघू शकता. त्याच्यानंतर बघूया इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची अंतिम तारीख. बघा, आर्थिक वर्ष 2025-26साठी इन्कम टॅक्स ITR भरण्याची अंतिम तारीख 15 सप्टेंबर 2025 आहे. ज्या लोकांनी अजून ITR भरलेला नाही त्यांनी तो लवकरच भरावा. काही व्यापारी संघटना वेळ वाढवण्याची मागणी करत आहेत, पण आर्थिक तज्ज्ञांच्या मते ITR भरण्यात उशीर करू नका. यामुळे तुम्ही अडचणी वाढू शकते किंवा तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकता. त्याच्यानंतर आहे बघा, सप्टेंबर 2025मध्ये 15 दिवस बँकांना हॉलिडे. सप्टेंबर महिन्यात अनेक सण येत आहेत, त्यामुळे काय होत आहे, बँकांना सुट्ट्याची रेलचेल आहे. एकूण 15 दिवस बँका बंद राहतील, ज्यांकडे वीकेंड म्हणजे शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्यांचाही समावेश आहे. जर तुम्ही बँकेशी संबंधित कामे असतील तर आधीच पूर्ण करून घ्या. तर आपण हे सर्व माहिती पाहिली की सप्टेंबर महिन्यामध्ये 1 सप्टेंबरपासून कोणकोणते बदल होणार आहे ती सर्व माहिती पाहिली. आता तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला काय करा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लवकर, जेणेकरून या महत्त्वाच्या ज्या अपडेट राहतील त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.